Suresh Wadkute, राहणार बाबुळगाव, जिल्हा हिंगोली. माझा दीड एकर हळद प्लॉट आहे. यामध्ये मी स्टार्टिंगपासून पन्नास ग्रॅम शलाका, पन्नास ग्रॅम साकार, त्यानंतर चार पाच दिवसांनी सुपीकता असे दोन डोस आतापर्यंत दिलेले आहेत. सोबत कीटकनाशक म्हणून टिटलीसचा दोनदा वापर केलेला आहे. तसेच एकोणीस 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 खत आणि पाच पंचावन्न सतरा फुटव्यांसाठी या खतांचा वापर केलेला आहे. बघू शकता याचा रिझल्ट तुम्ही. हळद एकदम खूप जास्त पाऊस होऊनही हळद एकदम चांगल्या स्थितीत आहे. कुठल्याही प्रकारची मरसड वगैरे नाही आहे. तसेच हिरवेगारपणा आणि थोडं पाणी साचून असलं तरी सड लागलेली नाही. तर शला शलाका साकार जे फार्मा केअर कंपनीचे नॅनो टेक्नॉलॉजी बेस प्रोडक्ट आहेत यांचा कोसाईड बुरश बुरशीनाशकासोबत आणि टिट टिटलीस या कीटकनाशकासोबत वापर केल्याच्यानंतर एकदम छान रिझल्ट दिसून आलेत. फुटवे पण खूप छान आहेत आणि एकंदरीत हिरवेपणा खूप आहे. तर मी आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी हे शलाका साकार फार्मा केअर कंपनीचा अगोदरच्या वर्षी आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी वापरले आहेत आणि त्यांना सडीवर आणि जे काही मुळकूज वगैरे आहे, कंदकूज वगैरे रोग आहेत हळदीचे, तर यावर नियंत्रण मिळवता आलेले आहे. त्यामुळं तुम्ही बघू शकता तुमच्याच यांनी, कारण की रिझल्ट खूप छान आहेत, फुटवे वगैरे आणि कुठल्याही प्रकारचं वरून पण आम्ही स्प्रेइंग घेतली होती वीस वीस ग्रॅमची शलाका साकार आणि बुरशीनाशक आणि कीटकनाशकाची एकालक्स म्हणून, ते एकदम छान रिझल्ट आहेत. पानही बघू शकता तुम्ही. एकंदरीत.